नाही, मला तर ऑडिओ क्लिपबद्दल माहिती नाही, परंतु लक्षात ठेवा, म्हणजे लक्ष्मण हाके साहेब असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, माननीय नेते भुजबळ साहेब असतील, म- आपले आमचे म- महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, नाईक कुटुंबातले जे ओबीसींचे नेतृत्व आहेत पंकजाताई असतील, ही सगळी माणसं आहे ना मोकळ्या मनाची आहेत, खुल्या मनाची आहेत, खुल्या अंतकरणाची आहेत. आता जर त्यांना कोणी फोन लावून म्हणलं की आम्ही तुम्हाला मदत करू का, हे जरंगेचे चावट चावट लेकरं जरंगेचे, हे जरंगेचे सोडलेले पिल्लावळं, हे सोशल मीडियावर रे- हे करायचं, रेकॉर्ड करायचं आणि त्या इंग्रजी कंपनीकडून भीक मागल्यासारखे पैसे मागायचे आणि त्याच्यावर आपली उपजीविका चालवायची. असे असे हे डोकं सटकलेले अवलादी, ह्या अवलादी काय करतात, ते रेकॉर्ड करतात. परंतु याचा अर्थ आमचे जे ही जी सगळी काही मंडळी आहे, आमची जी काही आमची ने नेतृत्व आहेत, आमचे श्रद्धास्थान आहेत, त्या श्रद्धास्थानं कधी सुद्धा तुम्हाला, कारण संस्कार आहेत तसे, भगवान बाबाचे संस्कार लय हार्ड आहेत, तुम्हाला सांगतो. ते म्हणतात शेत विका आणि तिकडे चला, कुठे शाळेकडे चला. तुम्हाला सांगतो, मा अहिल्यादेवी होळकर, तुम्हाला सांगतो, संविधानाचा संदर्भ आहे, जोड आहे, पाणी आज भु- भ- भुकेलेला जे अन्न, तानेलेला पाणी, हे संस्कार आहेत, तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, हे अशा प्रकारचं रेकॉर्डिंग वगैरे वगैरे आहे ना, हे लोकांसाठी एकतर एंटरटेनमेंट आहे, परंतु आमच्या नेतृत्वावर काही परिणाम होणार नाही. आमच्या धनगर भावांवर, आमच्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारची मतभिन्नता होणार नाही आणि कोणतंही कन्फ्युजन नाही. ज्या कोणी रेकॉर्डिंग केलंय त्यांना भीक मागून आपलं पोट भरण्यासाठी केलंय, असं आमचं मत आहे.